जय शिवराय मित्रांनो मी दीपक कदम आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे जी आतापर्यंत कुणीही तुमच्या समोर ठेवलेली नाही आरक्षण घोटाळा पार्ट टू याच्यामध्ये आपले सहज स्वागत आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आरक्षण वारंवार का रद्द होतं महाराष्ट्रामध्ये ओबीसी जाती किती आहे महाराष्ट्रामध्ये दहा प्रकारे आरक्षण कशा कशा प्रकारे लागू आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मराठा आणि ओबीसी सर्व बांधवांना हात जोडून विनंती कृपया व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजला असेल आवडला असेल तर शेअर करा आपण सर्व जाती धर्माचा मान सन्मान ठेवतो परंतु सत्य आपण सांगितलंच पाहिजे आणि ते सत्य सांगत आहे हिंमत असेल तर ऐका ओबीसी मध्ये नेमके कोण आहेत तरी कोण तर बघा मिठा एकशे दोन तुम्ही चेक करा नाव मिठा बगळ ही जात महाराष्ट्र शासनाच्या ओबीसीच्या कितव्या नंबरला आहे बघा बगळ एक दोनशे पाच नंबरला चेक करा तुम्ही ओबीसी यादी आता सगळे हे जे विशेष करून गोल केले आहेत ना हे विशेष नाव बघा तुम्ही आता वाटलं फोटो स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही खात्री करा स्वतःचं डोकं वापरा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलं आहे शिका संघटितवा संघर्ष करा अगोदर शिका हे गोल किल्ले आहेत ना हे नाव तर विशेष करून बघा मथुरा नाव नाही ते ओबीसीच्या जातीचं नाव आहे महाराष्ट्र एकशे चार नंबरला आहे हरणी हरणी हे जातीचं नाव आहे बरं ओबीसी मधल्या आणि ते महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये आहे दोनशे अठ्ठेचाळीस नंबरला हे मी सांगत नाही बगल दोनशे पाच नंबरला ही एक ओबीसीची जात आहे आणि त्याच्यानंतर मिठा एकशे दोन नंबरला दोनशे पाच नंबरला अजून एक विशेष म्हणजे पूर्वक ही एक जात आहे आणि ओबीसीच्या महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये दोनशे अठ्ठावीस नंबरला फर नंबरला आहे तुम्ही दोनशे ब्याऐंशी धावर सारे किती जात आहे बरा दोनशे ब्याण्णव नंबरला सोरे दोनशे शहाण्णव नंबरला लाडसी एकशे नव्याण्णव नंबरला अलकरी पटवा तसेच पंडा ही एक जात आहे ओबीसीची आणि दोनशे ब्याऐंशी नंबरला आहे ओम दोनशे एकवीस नंबर ला आहे ओबीसी च्या यादीमध्ये उचिला किती नंबरला आहे दोनशे तेवीस सुत्रा दोनशे सत्त्यानव नंबर ला आहे माझ्यावर अजिबात विश्वास ठेवू नका तुम्ही इंटरनेट वर जा एका मिठाच काम आहे महाराष्ट्र सरकारच्या ओबीसी च्या यादीत तुम्हाला सगळे मिळेल सुत्रा आई दोनशे अठ्ठ्यानव नंबर अजून तर लय भारी आहे परिवार ही एक जात आहे तिथं तुमच्यावर सोडून देतो परिवारचा नंबर आहे ते तुम्ही मला कमेंट मध्ये कळवायचा किती नंबरला ओबीसी च्या यादीमध्ये परिवार मे एप्रिल नंतर येत नाही येणारा महिना कोणता मे परंतु हा जो मे तुम्हाला मी सांगतो ना हा ही जात जात आहे पुढे एकशे अठ्ठावन्न नंबरला तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ओबीसीची एक यादी काढून बघा त्याच्यामध्ये नंबर एकला नाव कोणता आहे तर का ही जात आहे बरं ओबीसीच्या यादीमध्ये बरं अजून पुढं पुढं बघा रंगरेज एकशे पस्तीस नंबरला बघा बरं ओबीसीच्या यादीमध्ये आहे एकशे बारा नंबरला बरं आता तुम्ही म्हणसा की धनगर बांधव अजिबात नाही धनगर बांधव तर आमची एनटीपी मध्ये आहे महाराष्ट्र सरकारच्या आरक्षणाची यादी बघा तुम्ही तुम्ही म्हणसाल हाट कर अजिबात नाही पण करीपी मध्ये आहे तुम्ही म्हणसाल वनजारी ओबीसी आहे अजिबात नाही वनजारी तर हा भटक्या जमाती म्हणजे एन मध्ये आहे तुम्ही यादी चेक करू शकता महाराष्ट्र शासनाची तसंच तुम्ही म्हणसा म्हणजे गोवारी कोस्ती ओबीसी मध्ये आहेत ते तर एसबीसी मध्ये आहेत महाराष्ट्र शासनाची यादी चेक करा ओबीसी मध्ये रंगरेज एकशे पस्तीस रँग्रेज एकशे तेहतीस निली एकशे बारा वडी एकशे पासष्ट तांबट एकशे साठ मग तुम्ही म्हणसा की आम्ही जी ओबीसीची जी नावं नेहमी ऐकतो ती नावं कुठे आहेत उदाहरणार्थ पुष्पांचा सुतार न्हावी कुणबी माळी कुंभार वाणी तेली आहेत शंभर टक्के त्या ओबीसी मध्ये आहेत परंतु अशा लोकसंख्या जास्त असलेल्या फक्त पंचवीस तीस जाती आहेत बाकीच्या जा ह्या सगळ्या जाती आहेत ना ह्या नावा पुरत्या घातल्या आहेत का यांची लोकसंख्या किती आहे म्हणूनच महाराष्ट्रामधलं मराठा आरक्षण वारंवार रद्द केल्या जातात काय छगन भुजबल साहेब नेहमी सांगतात आम्ही साडेतीनशे जाती आहेत ओबीसीच्या अजून कोणते आपले प्राध्यापक लक्ष्मण हाके नेहमी सांगतात आम्ही एवढे आहेत आम्ही तेवढे आहेत बरं ठीक आहे अजून कोणते विजय वेग किंवा ते बी सांगतात आम्ही साडेतीनशे जाती आहेत मित्रांनो तुम्ही अगोदर सर्च करा या साडेतीनशे पैकी पन्नास जाती तर ऑलरेडी वगळलेल्या आहेत आणि मोजक्या अशा पंचवीस तीस जाती आहेत ज्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत आणि त्यांची संख्या सुद्धा आहे ते आमचे बांधव आहेत त्यांना अजिबात विरोध नाही आणि आरक्षण घोटाळा पार्ट टू याच्यामध्ये एवढ्या साऱ्या जाती महाराष्ट्रामध्ये तुम्ही यांना एक एक सेपरेट क्रमांक दिलाय ओबीसी मध्ये घातले आता मग मराठा जातीला एखादा क्रमांक देऊन तुम्हाला ओबीसी मध्ये घालायला काय अर्थ नाही हो कोणाचं काय दुखाय लागले बरे पाटील हे एकटे किती दिवस आपल्या समाजासाठी लढणार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये साथ द्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांनी समोर या पद्धतशीरपणे कोर्टामध्ये बाजू मांडण्याचा प्रयत्न करा मनोज संघर्ष मनोज दादा रंगी पाटील यांच्याशी आपल्याला नाही परंतु त्यांना मदत करण्यासाठी अभ्यासू तरुणांनी समोर आले पाहिजे एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि परत एकदा सांगतो आमचा कोणीही जातीला विरोध नाही ह्या सगळ्या जाती ओबीसी नाहीत असं आम्ही अजिबात मानणार नाही ह्या थूर्त राजकारणी असे वारंवार सांगतात की हे प्रवर्ग उपप्रवर्ग फक्त महाराष्ट्रापुरते आहेत केंद्राच्या यादीमध्ये आम्ही सगळे एकच आहोत बरं सगळे एकच हाऊ तर यांना सगळ्यांना मिळून बत्तीस टक्के आरक्षण दिलं ओबीसी आरक्षणाचे निकष आहे पन्नास टक्के मग यांची लोकसंख्या चौसष्ट टक्के आमचे एस सी एस टी बांधव तेरा आणि सात म्हणजे वीस टक्के झाले चौऱ्याऐंशी टक्के आमचे मुस्लिम बांधव हे काही सद मुस्लिमांच्या सदती जाती आरक्षणामध्ये सुद्धा आहेत परंतु काही जाती आरक्षणाच्या बाहेर सुद्धा आहेत यांच्या आरक्षणाच्या बाहेरची काही नऊ दहा टक्के असेल म्हणा मुस्लिम समाजाची आमच्या लोकसंख्या नऊ दहा जरी टक्के पकडली तरी होतात चौऱ्याण्णव टक्के आमचे जैन आमचे ब्राह्मण आमचे मारवाडी आमचे ख्रिश्चन बांधव हे सुद्धा आरक्षणाच्या बाहेर यांचे जर पाच सहा टक्के पकडले ते तुम्ही असं वारंवार कायदेशीर दृश्या सिद्ध करून दाखवत आहात की मराठा समाज या महाराष्ट्रात राहत नाही म्हणून सर्व बांधवांना बांधवांना म्हणजे ओबीसी सुद्धा विनंती आहे आणि मराठा बांधवांना सुद्धा विनंती आहे तुम्ही अभ्यासपूर्वक मांडणी करा समोर जा निश्चितच मराठा समाजाला न्याय मिळणार आहे परंतु न शिकता न संघटित होता तुम्ही जर प्रयत्न कराल तर तुमच्या पदरामध्ये नेहमी अपयश येईलच म्हणून आरक्षण घोटाळा पार्ट टू याच्या मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका आणि कमेंट मध्ये मला कळवा कि माहिती आपणास कशी वाटली धन्यवाद जय जाऊ जय शिवराय